मंडळी, रामकृष्ण हरी. श्री भक्तिधारा आध्यात्मिक परिवाराच्या वतीने मागील 10 वर्षापासून वेगवेगळ्या आध्यात्मिक उपक्रमांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य केले जाते. महाराष्ट्रातील प्रत्येक मुलाला हरिपाठ आला पाहिजे, त्या अनुषंगाने हरिपाठ ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रभर शालेय विद्यार्थ्यांसाठी राबविली जाते. मंडळी, आत्तापर्यंत या अभियानाच्या माध्यमातून 3.5 लाख मुलांपर्यंत हरिपाठ पोहोचवण्यात आम्हाला यश आले आहे. याच दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी चालत असलेले सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रमांचे चित्रीकरण करून त्याचे प्रसारण सुद्धा आम्ही केलेले आहे. आमची मनापासून इच्छा आहे, श्री भक्तिधारा आध्यात्मिक परिवाराच्या वतीने सुरू करण्यात आलेली ही चळवळ या अगोदरही अनेक लोकांनी केलेली आहे, परंतु ती प्रकाश झोतात आली नव्हती. आज आम्हाला वाटतं की ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभर चालावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.